मला वाटत तो निर्माता म्हणून कधीच आमच्यावर राहिला नाही तो ऍक्टर म्हणूनच राहिला कारण पहिल्या दिवशी आमच्या सेट वर असं एक नियम आहे कोणी काही चूक केली किंवा काही नवीन केलं किंवा चांगलं काहीतरी केलं तरी त्याच्याकडून पाचशे रुपये फाईन आम्ही घेतो काही <laughs> काही <काई> करा <laughs> पैसे भरा तर त्याच्याकडूनच ता, ता, घेतले पाच हजार रुपये पहिला शॉर्ट दिला म्हणून त्यामुळे हा पाच हजार घेत नुसतं पैसे घेत होत नाही आमच्यासाठी काय व्हायचं सेट वर आहे ना सेटवर आहे ना कोणी उशीरा आलं किंवा काही फोन वाजला काही झालं तर संजयनी नियम ठेवला होता की त्यांनी फाईन भरायचा तर किती ऍक्टर असतील तर पाचशे रुपये जरा तंत्रज्ञ मध्ये ते पण तंत्रज्ञ लाईट बॉय वगैरे नाही हा त्यांना त्यांना चारशे रुपये असं त्याच्या मनात येईल तसं त्याच्यावर आर्ग्यू केलं आपण की नाही रे असे मध्ये मा, गाडी अडकली होती सहाशे त्यामुळे जरा सातशे हजार देतो हजार हजार देतो असं होऊन आणि शेवटी शूटिंग संपलं त्या दिवसाचं की साधारण पाच ते सहा हजार रुपये जमायचे मग नंतर नंतर मुद्दाम करायचे म्हणजे यांचा मोठेपणा आहे की नंतर तेवढाच गल्ला जमावा म्हणून हे सगळे मुद्दाम चुका करायचे काहीतरी वेगळंच आणि पैसे भरायचे ते पाच सहा हजार रुपये जमले की स्पॉट बॉईज मेकअप मन किंवा लाईट लाईट बॉईज जे हलकी जे कामं करतात आर्ट डिपार्टमेंटचे सेकंड वगैरे त्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकायचो आणि कोणाला तरी काढायला सांगायचो एक चिठ्ठी एक चिठ्ठी काढली ज्याचं नाव येईल त्याला ते सगळे पैसे जायचे पण त्याचं महत्व इतकं होतं की ते पाच सहा हजार आपल्याला फार नाही वाटणार पण त्या लाईट बॉयला आहे ना तेव्हा ते खूप असायचे एक दोन वेळ बघितलेलं की त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे हा आणि आणि कधी कधी काही लोकांना नसायची गरज तर तो बॉय वाला किंवा कोणी ज्याला लागलेलं दुसऱ्या दिवशी तो मिठाई घेऊन यायचा आणि वाटायचा त्या पैशाची लाईट लाईट जे असायचे तर त्यांच्यामध्ये कोणाला तरी गरज आहे ना तर ते आपापसात वाटून घ्यायचे कि माझ्याकडे हजार रुपये आलेत आपण दोन दोनशे घेऊयात असं तर हे इतकं गोड वातावरण मला तेच वाटायचं की ज्याचा नंबर आलाय त्याचा उद्या नंबर नाही प्रत्येकाला ते समान संधी मिळायला पाहिजे ज्याला आज मिळालंय ना त्यांनी उद्या त्या किटीतनं बाहेर पडायचं आज ह्याला मिळालं त्याच्यातनं बाहेर पडायचं तर ते इतकं गोड वाटायचं की आ... संजय जाधव हो। प्रश्नच नाही म्हणजे आम्हाला ती मजा यायची कि चला आज पाचशे सहाशे सातशे असं करत करत ऑलमोस्ट रोज रोज तुझं शूटिंग आहे तर ती मजाच यायची की आज कितीचा गल्ला जावेल कोणालाही असं वाटलं नाही की अरे बाबरे आज शूटिंग आहे गेले पाचशे असं न वाटत शूटिंग वर्कशॉप पासून होतं कारण तिथे सगळ्यात जास्त दंग केला ना म्हणजे <laughs> सगळ्यात जास्त पैसे तिथे जाणार होते त्याला माहिती होत नाही आणि संजय सर म्हणाले तसं की असं खूप वेळेला झालं की काहीच जमलं नाही ॲट द एंड ऑफ द डे आमच्याकडे काही पैसे फाईन कोणाचं काही आज कोणी चुकच केली नाही असं झालं होतं मग मुद्दामून आम्ही चुका करायचो मुद्दामून काहीतरी करायचं फोनच वाजला हो काहीतरी मग इंस्टाग्राम रील उघडलं त्याचा आवाज झाला मग शॉर्टकट झाला तर असं काहीतरी करून ते म्हणजे एका पॉइंट नंतर आम्हालाच असं व्हायचं की हो ही आपली जबाबदारी आहे सगळ्यात जास्त पैसे मला वाटतं दर संध्याकाळी टेक्निशियन असल्यामुळे सगळ्यात जास्त पैसे संजय, संजय जाधव घालायचं जे काही होतील त्याच्यात तो वरचे काही हजार दोन हजार काहीतरी होतील तेवढे घालून त्यांना द्यायचं सो ही एक खूप छान गोष्ट वाडकर सरांनी जास्त पैसे भरलेत असं मला वाटतं सगळ्यात जास्त पैसे त्यांनी कदाचित तुला नक्की भ्रून आणि मला उशीर व्हायचा भ्रून मस्काचाही खर्च आणि इथे उशीर आला म्हणून त्याचाही खर्च का महागात पडला त्याला हा एक इव्हेंट असतो आम्ही म्हणायचो की संजय शूटिंग करतो की दरोडा घालतो ते कळत खंड